मित्रांनो, आपण आलोय पिसर्वेमध्ये आणि मित्रा, तुमचं नाव सांग आणि बैलांची नावं सांग तुमच्या.
माझं नाव आहे प्रज्वल कुंडलिक बजागे. बैला युवा सोन्या आणि तो किस्मत.
हा सोन्या आहे ना?
हा, हा सोन्या, तो किस्मत.
आणि तुमची सगळी मित्रमंडळी?
हा, सगळ्या गावात जीवलग मित्र परिवार.
तर मित्रमंडळींचा कसा साथ असतो तुला?
आता कसं माहिती आहे का, मी कधी कधी बाहेर असतो कुठे पण, तर मग कधी वेळेवर सर्व तेच काय करतात, म्हणजे बाहेरांचं धुण्यापासून खाण्यापासून सर्व तेच करत असतात.
होय.
हा, मग ते सर्वांच्या खुशीसाठी म्हणजे मैत्रीपोटीप्रमाणे आपण सर्व हे करतो नियोजन.
आज शर्यत झाली मग?
आणि आज एकदम अंतरामध्ये ठोकले त्यांना आणि आपले लगातार तीन शर्ती झालेले आहेत, म्हणजे लगातार या वर्षीच आहेत, म्हणजे नवीनच बैल आहेत आपली आणि लगातार तीन शर्ती मारलेले आहेत.
होय. कुठून घेतले बैल दोन्ही? कुठून घेतला?
हा इथून पुण्यामधून आणलेला आहे, तो गाडीतून घेतलेला आहे.
हा गाडी घेतलेला आहे का वासरू?
तामिळनाडू.
आता काय वासरू हा?
हा हा हा, आता तो 7 महिन्याचा आहे.
किती महिन्याचा आहे?
7 महिन्याचा आहे तो.
7 महिन्याचा आहे का?
हा.
हा मित्रांनो, बघू शकता 7 महिन्याचा वासरू आहे. आणि हा?
हा दुसरा झालेला आहे.
हा दुसरा आला का?
हा.
तर आज म्हणजे याच्या आधी पण शर्यती झाल्या असतील, कशा पद्धतीचा पळ कसा आहे त्याचा दोघांचा?
एकदम दोन शेवटपासून मतलब एकदम खालच्या ना एकदम फास्ट आहेत.
होय.
पूर्ण खालपासून वरपर्यंत एकदम फास्ट आहेत.
आणि म्हणजे याच्या आधी कोणत्या मैदानाला नेला होता दोघांना?
याच्या आधी पहिली शर्यत आम्ही मारली उसाटण्याला आणि दुसरी शर्यत बोनोलीला मारली आणि तिसरी तिथं विसरवायला.
हा. कसा मग कसा वाटतं तुला?
नाही, एकदम माझं खुश आहे मी त्यांच्यावर.
हा का?
सर्वांची साथ आहे माझ्या पुढे, सर्वांची साथ आहे मला, सगळ्यांची टेन्शन नाही.
मन खुश केलंय.
आणि आता कॉलेज वगैरे कामं वगैरे पोरं, आता ही सगळी कॉलेजचीच पोरं आहेत,
हा, सर्व जॉबला आहेत, माझ्या ग्रॅज्युएशन कंप्लीट
जॉबला आहेत.
जॉब आले, मग कसं नियोजन कसं असतं तुमचं जॉब
झालेलं आहे.
रविवारी सुट्टी असल्यावर.
वगैरे पकडून?
म्हणजे असं पोरांच्या हिशोबावर आहे ना, सुट्टी असेल तेव्हा काढतो पहिला.
होय.
बाकी कोण ना कोण असतं माझ्या घरी बिरी.
आता ह्यो जो बारका बैल तुम्ही घेतला ह्यो किस्मत, तर त्याचा गाडीतून घेतला ना याला?
हा हा हा, गाडीतून मागवली.
तर गाडीतून घेतल्यानंतर त्याचा परफॉर्मन्स कसा आलाय सध्या?
एकदम रिझल्ट एकदम चांगला आहे.
होय, म्हणजे गाडीतली वस्त्र चांगली निघतात असं म्हणायला लागेल.
हा हा, चांगला आहे. हा, तर
आणि त्याला काय आवडतं खायला वगैरे?
आता खायला तर जे देईल ते खातो, दोघं बैल देईल ते खातात.
हा, म्हणजे नाटक नाही करत आता.
पेंडा टाकला तर पेंडा पण खातात, पण आपल्यावर कसं काय? हा हा, नाटक वगैरे काय नाही, खायला नाटक नाही.
नाही, नाटक नाही.
होय होय.
हा, बाकी एकदम म्हणजे कोणी मारत नाही, लात नाही भेटत, काही नाही, दोन्ही शांत आहेत एकदम.
मग हे आता बैल तुमची पहिली जोड आहे की नवीन बैल घेतली?
नाही, पहिलेच जोड, पहिलेच जोड.
पहिलीच जोड आहे का? म्हणजे खुशी जास्तच आहे.
हा हा, पहिलेच जोड आहे, पहिली घरची गाडी आहे आपली.
हा. आणि याच्या आधी कधी बैल नव्हती तुमच्याकडे?
होता एक, तो देऊन आम्हाला असं आणलेला तो, तो दिला ना, ही मग गाडी घेतली एक चांगली.
हा. मग कसं म्हणजे जिंकल्यानंतर कसा वाटतं तुम्हाला?
एकदम आनंद, खतरनाक आनंद, पुरा आनंद.
हा, एकदम म्हणजे मस्त.
मस्त.
आज कसा होणार साजरा, कसा होणार आज कार्यक्रम?
आज साजरा, आज काय पार्टी वगैरे, आज हल्दीला जायचं आम्हाला, हल्दी संध्याकाळी हल्दीला जायचं आहे
आज लवकर निघालो
हा हा
म्हणून लवकर शरद जमवली. इथून गेलं हल्दीला जायचं, मग तिकडे जल्लोष.
होय. बरं आहे. सगळे मित्र तुझ्या सोबत असतात, त्यांना सुद्धा धन्यवाद. जो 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 पोऱ्या आहे ह्यो.
टेम्पो ड्रायव्हर आमचा tempo driver.
टेम्पो Tempo driver तो आम्हाला काही साथीला असतो, सोबत असतो, एकदम घरच्या सारखं सगळं आपल्या घरच्या सारखंच आहे, म्हणजे घरच्या संबंध सर्वांचे.
मित्रच आहे, फुल फ्रेंड आहे. आमचा गाडीचा ड्रायव्हर बच्चू ड्रायव्हर.
हा, आता ड्रायव्हर पण असतो गाडीवर?
सद्गुल्ला गाडीवर आहे परेश बच्चू ड्रायव्हर गाडी हाकलेली गावातलाच आमच्या, पण सर्व गावातल्याच पोरत.
बच्चू ड्रायव्हर गावातलाच आहे.
आता हे दोन्ही बैल जे आहेत ते कोणी खांदे पळतात दोघं?
हा उजव्या खांदीला आहे, तो डाव्या खांदीला आहे. पण आता आम्हाला याला डाव्या खांदी टाकून, हा आतून आहे हा पब्लिकने उजव्या खांदी, पण आम्हाला आता याला डाव्या खांदी पब्लिकने टाकायचा, फेरा मारायचा आहे.
किस्मत डाव्या खांदीला. हा,
आता फेरा मारून घेऊ आता.
चांगलं झालं. म्हणजे तुम्हाला असं पैसे आता जेव्हा खरेदी केली त्याची गाडी तुम्हाला कितीला खरेदी केली?
ते खरेदीचं काय आपल्या उन्हीच होत असते इकडे, पण आपल्याला काय आपली एक मजा झाली पाहिजे त्यासाठी घेतलेलं आहे.
हा
म्हणजे पैशाचा विचार काही नाही आहे, फक्त आपला एक आनंद आणि नाव झाला पाहिजे बस तेवढंच.
हो. मग त्याला म्हणजे त्या किस्मतला जेव्हा घेतला किती महिन्याचा होता तेव्हा?
किस्मतला घेतला तेव्हा तो 5 महिन्याचा होता, माझ्या 2 महिने झाले.
आणि कसं वाटलं म्हणजे पहिला फेरा तुम्ही टाकला काय?
हा पहिल्या फेऱ्याला तर मग एकदम असा याला वाढून आलेला तो पहिल्या फेऱ्याला.
होय.
मग तिथून कसं आम्हाला आपली घरची गाडी हाकलायची, गाडी फोडायची नाही.
हा हा. नाही, घरची गाडी हाकलण्याचं चांगली गोष्ट आहे, कारण की पैरे वगैरे जरा जास्त प्रॉब्लेम होतात नंतर.
पैरेकरी नाटकं करतात ना लय.
पहिल्या वेळेला कसं त्यात कधी कधी काय मिसअंडरस्टँडिंग कोणाचे होते, कधी आपला बैल कमी पडतो, कधी त्याचा बैल कमी, कसा दोष लागतो ना. मग आपली घरची गाडी हारली का काय पण होते, मग आपला आपला हे करावं.
हा बरोबर, स्वतःचा आनंद स्वतः हे करता येतो आपल्याला.
हा
आणि
बाकी आपल्याला सुखादुखामध्ये मित्र आहेत सोबत, बस बाकी काय पाहिजे तेवढंच बस झालं.
हो, नाही, मित्रांची साथ खूप महत्त्वाची असते मित्रा, कारण की जेव्हा आपण अड्ड्यात जातो तेव्हा धरायला, बांधणी करायला, सुट्टीला सुट्टावरती कोणतरी लागतो, नियोजन लागतं, भरपूर मॅनपॉवर लय लागते.
आहे.
मग आता एवढी सगळी पोरं तुझ्याला साथ देणं चांगली गोष्ट आहे. पोरांना असं मैत्री असली पाहिजे पोरांची. आणि मग आता दिवाळी झाली, दिवाळी पाडव्याला होतं का बैल तुमचा?
हा मग होतं ना दिवाळी घरीच होते.
होय, कसं मत आहे? जगम जल्लोष झाला.
जल्लोष एकदम, तो पण जल्लोष.
जल्लोष मध्ये सजवलेलं त्यांना आम्ही.
हा
आख्या गावामध्ये बैलांची सजवली, आम्हीच बैला सजवली.
हा, बघू शकता मित्रांनो, आता पण सुद्धा यांना मस्तपैकी एकदम गुलाल वगैरे लावला यांना किस्मतला. आणि
सोन्या.
सोन्याची गाडी पण
छान पहिले दिसतात एकदम. आता मग काय पुढे नियोजन काय असणार आहे का, मोठा बैल घ्यायचा किंवा काय?
हा पुढे म्हणजे मोठा बैल ना यांनाच पुढे पाठवायचं, यांचंच नाव मोठा करायचा, यांना तयार करून मोठं मैदान करायची.
त्यांना तयार करायला
मग आता सुट्टी दिवशी याला फेरा वगैरे टाकताय काय?
हा आता म्हणजे फेरा टाकलाच नाही, आता भरपूर दिवस बंद होता तरी पण गुलाल मारला, तरी 2 हप्ते बैल बंद होता.
पेराने आड्यातच
हा
आता तरी पण आता काय वाटेल जे होईल ते होईल बरं, नेऊ शर्तीला बरं.
हा. मग आता तुम्ही येता कधीतरी हार वगैरे होतच असेल की, तेव्हा तुम्ही कसं बघताय त्याच्याकडे?
हा होतच असते, हारजीत होत असते, खेळ आहे, खेळ आहे, खेळामध्ये हारजीत होते.
हा
कधी आपली हार झाली तर आपण दिलगिरी व्यक्त म्हणजे असं करा, शोक मानावा पाहिजे.
बरोबर.
जास्त म्हणजे जिंकल्यावर जास्त जल्लोष पण नाही केला पाहिजे.
मला असं वाटतं ना की समजा तुमचा एक जोडी लागली तुमची आणि समजा हवा कमी पळाला किंवा सोन्या किस्मत कमी पळाला, तर त्यावेळेला समजा समोरची गाडी जर तुमच्यापेक्षा वाढून पळाली, एक दुसरा बैल पळाला म्हणजे डावीचा किंवा उजवीचा, तर तुमचा असा कधी प्रयत्न तुम्ही केलाय का की समोरच्या गाडीवाल्याला बोलायचं की बाबा माझं किस्मत घे आणि तुझा तो बैल टाक.
नाही नाही, काय
नाही नाही, असं काही नाही.
एक जोडी करू.
नाही.
कसं होतं माहिती आहे का, आता समजा बैलांच्या मूडवर पण गेम असतो, म्हणजे कधी त्यांचा मूड पळण्याचा असतो, कधी नसतो.
होय होय
कधी त्यांची तब्येत खराब असते का आपल्याला सांगणार नाही का आपली तब्येत खराब आहे आमची, आज ना काय करू, पण त्याच्यावर आपण पण त्याला समजायला पाहिजे.
बरोबर होय
म्हणजे बैलाला काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून कमी पळाला असेल, तर आज तो पण थोडा म्हणजे याला कमी पळाला, पण गाडी झाली.
बरोबर होय होय बरोबर.
हा,
नाही कसं होतंय आता सध्याचं जे आता
आता काही लोकांचा कसं आहे माहिती आहे का, आता कोणता बैल कमी पळायला लागला गेला की त्याला विकून लगेच दुसरा बैल आणतात.
होय
पण तसं नाही, आता आपण पण त्यांना जाणून घेतला पाहिजे म्हणजे काय नक्की कमी का पळतो, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून कमी पळाला असेल, कारण एवढे दिवस त्यांनी तुम्हाला गुलाला ठेवलेला आहे.
तब्येत बरी नसते. हो आता किती झाले त्याचा, म्हणजे आता किती झाले गुलाल याचे आणल्यापासून?
हे आमच्या तीन गुलाल सलग तीन गुलाल झाले आणल्यापासून.
सलग 3 झाले का?
नाही, आमच्या गावातले बशीर चाचा खंबीर साथ आम्हाला असतं कुठे पण
काम सुरू झालं.
काम सोडून येतं आमच्या मागे.
काका कसं बैलांचं कसं बघताय?
बैलांचा एकदम बरोबर आहे. बैला पालातून आमचं मस्त एकदम मजा करण्यासाठी आम्ही आणतो.
हा हा
घे माईक घे.
तर घरांपासून काय
राहू दे, ठेव की. मग कसा बघताय कसं दोघांकडे स्पीड कसा आहे दोघांचा?
बैलांचं स्पीड लय भारी आहे आमच्या, मस्त मजा.
होय. आणि याला नवीन वासरू आणला त्याचा कसा त्याचे पारख कशी केली?
त्याचे पार्क म्हणजे आम्ही असं आणलं का चांगलं दिसतं म्हणून याच्या पद्धतीने आणलं आम्ही.
हा सोन्या दिसायला छान आहे म्हणून एकदम असं त्याच्याकडे दिसण्याकडे बघून असं वाटतं की ते तो मैब्यासारखा जरा
हा हा, सो म्हणजे गरीब वाटतो बैल तो असा.
गरीब आणि मैब्यासारखा चेहरा त्याचा मैब्यासारखा आहे, आहे की नाही?
हा हा
शिंग वगैरे.
तो ना असं म्हणजे असला ना एकदम शांत स्वभाव,
हा,
हा हा
मारणार नाही काही नाही, एकदम शांत. पण तो जेव्हा पळायला पल दाखवतो.
हा. मामा तुमचं कसं नियोजन असतं याच्या पाठी?
त्यांच्या पाट्यात पोर आले, पोरांच्या बरोबर आम्ही पण येतो. मोठा माणूस कोणतरी पाहिजे ना त्यांच्या बरोबर, मग त्याच्यामुळं हा हा शोक आहे पोरांचा, मग मजा करायची.
हा बरोबर. हे पोरं असतात आपले जोशात असतात सगळी, पाहिजे मोठा माणूस,
चला आपण पोरांच्या बरोबर या.
मोठा माणूस कोणतरी बरोबर पाहिजे.
ह्यो एक आमच्या गावचा पाटील आला बघा, ह्यो आमच्या गावचा पाटील.
हो का?
अशा अशी पोरं गावची पाटील आहेत आमची सगळी.
हो का?
सुट्टी मेकर,
टीम आहे पुऱ्या.
ह्यो सुट्टीला असतो का?
हा
हा,
सुट्टी मेकर
सुट्टीला, हा सुट्टीला असतो, हा सुट्टीला असतो, हा पब्लिक असतो, सर्व
वरती असतो.
बैलांचा मालक यो, बैलांचा मालक यो आहे धनी.
नियोजन मध्ये भरपूर नियोजन आहे.
होय, ह्यो आपला भाऊ आहे, आपला बैलाचा मालक आहे आणि खूप सुंदर आपले पोरं सुद्धा यांचे नियोजन सुद्धा चांगलं असतंय.
हा हा हा, मालक आहे. हा, गावची शान आहे म्हणून आम्ही येतो ना. आपला गावचा माणूस त्याच्या बरोबर पाहिजेच माणसं.
हो.
हा
आणि एवढ्या पोरांची सगळ्यांची साथ त्यांना असते, त्यामुळे सगळ्या पोरांचे सुद्धा धन्यवाद.
हा हा,
मित्रांनो, असंच त्याला मित्राला साथ द्या आणि पुढे त्याचा बैल जाऊ दे, बैल चांगल्या उजेडात येऊ दे त्याचा आणि चांगल्या पद्धतीने शर्यती करू दे, असं आमच्या चॅनलकडून
आम्ही साथ द्या ना लास्ट परत.
कारण कसं पोरांची साथ आहे म्हणून आपण इथपर्यंत आहे.
सुद्धा शुभेच्छा तुम्हाला. होय
तो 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 आला, त्याला वर, त्याला वर, ड्रायव्हर वरच ना.
ड्रायव्हर
ड्रायव्हरला
हा, त्याला कलिंगड खायला वरच ना. आला आला आला,
आला,
आमच्या गाडीचा ड्रायव्हर आहे.
आवाज दे ना याला.
जाऊ दे. तर मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तुमचा बैल असंच गुलाल करत राहू देत आणि तुम्हाला असंच योगदान सगळ्या शुभेच्छा भेटू देत, त्यामुळे तुम्हाला बेस्ट ऑफ luck.
धन्यवाद, धन्यवाद,
तुमचं चॅनल पण वरती जाऊ दे अजून.
धन्यवाद. तुम्ही यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून यांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
Thank you, thank you.
आमचा ड्रायव्हर आले, त्याचा पण घे जरा मुलाखत.
आमचा ड्रायव्हर आहे गाडी.